नमस्कार मित्रांनो, ओन्ली मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की पैशांची बचत कशी करायची, पैशांची बचत करण्याचे दहा मार्ग. आपण सर्वजण पैसा कमावतो, पैसा तर हातामध्ये येतो, मात्र नंतर तो अशा प्रकारे खर्च होतो की बचत म्हणून असं काही उरतच नाही. तर असं नेमकं का होतं? तर महागाई वाढत चालली आहे, खर्च देखील त्या प्रमाणात वाढत आहेत, अशी आपण कारणं सांगतो. पण मित्रांनो, बचत करणं फार महत्त्वाचं आहे. आपल्याला जर आपलं कुटुंब सुरक्षित ठेवायचं असेल, भविष्यामध्ये जर काही अडचणी आल्या, जर आपल्या कुटुंबावरती एखादा अनपेक्षित प्रसंग जर ओढवला, तर त्यावेळी आपल्याला आपली बचतच तारून नेणार आहे. म्हणजे ही बचतच आपल्या कामी येणार आहे. आणि म्हणूनच आपण बचत करणं महत्त्वाचं आहे. हे कोणते दहा मार्ग आहेत आपण अगदी फास्ट पाहणार आहोत. मात्र त्यापूर्वी एक छोटीशी विनंती की आपण जर आमच्या ओन्ली मराठी या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर मित्रांनो कृपया सबस्क्राईब करा. आपण चॅनलला सबस्क्राईब केल्याने आम्हाला अशाच प्रकारचे तुमच्या जीवनाशी संबंधित असणारे व्हिडिओज बनवण्यास मदत आणि प्रोत्साहन मिळत असते. चला तर हा व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, पहिली गोष्ट आपण करायची ती म्हणजे आजपासून, आत्तापासून आपण बचत सुरू करायची आहे. हा पहिला मार्ग आहे, ही पहिली टीप आहे. आता तुम्ही म्हणाल की हातामध्ये पैसेच उरत नाहीत तर बचत कशी करणार? मित्रांनो, दहा रुपयांची बचत करा, शंभर रुपयांची करा, अगदी एक रुपया सुद्धा तुम्ही वाचवू शकता. मात्र आत्तापासून बचत करा आणि बचतीचे पैसे एका साईडला काढून ठेवा. दुसरी गोष्ट, आता आपण सुरुवात तर चांगली केली आहे, श्री गणेश अतिशय चांगला झाला आहे. दुसरी गोष्ट सुद्धा आता आपण करा की आज आणि या आठवड्यात जितकं लवकर शक्य होईल तितक्या लवकर आपला खर्चाचं बजेट तयार करा. मित्रांनो, बजेट म्हणजे काय? तर पुढील समजा एका महिन्यामध्ये कोणकोणते संभाव्य खर्च आहेत आणि आपलं इन्कम किती आहे आणि होणारा खर्च किती आहे याचा ताळेबंद आपण मांडायचा आहे संभावित. तर हे बजेट तयार करा, ठीक आहे. तिसरी गोष्ट, आजपासून हिशेब ठेवायला सुरुवात करा. कोणता हिशेब? तर आपण दिवसभरामध्ये कुठे कुठे आपला पैसा गेला, कोणत्या गोष्टीसाठी खर्च झाला याचा हिशेब ठेवत चला. किरकोळ जे खर्च असतात ते ठेवण्याची गरज नाही, त्यामुळे तुमचा वेळ आणि श्रम वायाला जातील. जे मोठे जे खर्च असतात दिवसभरातले ते आपण काय करा, त्याचं त्याचा हिशेब ठेवा, ठीक आहे. तीन गोष्टी आपल्या झाल्या. आता चौथी जी गोष्ट आहे, आता हे सुरू ठेवल्यानंतर एका महिन्यानंतर आपल्या लक्षात येईल की आपण कोणत्या गोष्टींवरती किती पैसा खर्च करतोय, कोणत्या ठिकाणी विनाकारण खर्च होऊ लागलाय आणि मग हा जो विनाकारण खर्च जो होतोय तो मग आपल्याला कमी करता येईल. आणि म्हणून चौथी गोष्ट आपण हे करायची की आपल्या ज्या चुकीच्या सवयी ज्या असतील की आपण विनाकारण कुठेतरी पैसा खर्च करतोय त्या ठिकाणी जरासा हात आखडता घ्या.
पुढील गोष्ट, जर तुम्हाला काही चुकीच्या सवयी असतील मित्रांनो, उदाहरणार्थ व्यसनं असतील, दारू, तंबाखू, सिगारेट, मित्रांनो यावरती जो पैसा खर्च होतो तो आपल्याला त्यावेळी दिसत नाही. मात्र साधारणतः एक असा विचार करा की आपण जर सिगारेटचं जर सेवन करत असाल तर दिवसाला साधारणतः लोक चार ते पाच सिगारेट्स ओढतात, तर त्याची किंमत पन्नास रुपये होते. एका दिवसाला जर पन्नास रुपये तर एका महिन्याचे होतात दीड हजार रुपये आणि एका वर्षाचे किती होतात पहा, जवळजवळ अठरा हजार रुपये मित्रांनो होतात. अठरा हजारांमध्ये तुम्हाला कोणत्याही कंपनीचा ब्रँड न्यू मोबाईल विकत घेता येऊ शकतो. मग विचार करा की अशी ही जी व्यसनं जी आहेत तर हे आपला पैसा अशा प्रकारे बर्बाद करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यांचा विपरीत परिणाम आपल्या आरोग्यावर होतो आणि हे आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी नंतर मग मेडिकलमध्ये जा, हॉस्पिटलमध्ये जा आणि ते परत बिल भागवा, जे असा दुहेरी तोटा आपल्याला होतोय. त्या चुकीच्या सवयी तुम्ही सोडा. नेक्स्ट, आपल्याकडे जे काही साहित्य असेल त्याची योग्य प्रकारे निगा राखा. उदाहरणार्थ आपण बाईक वापरताय तर या बाईकची सर्व्हिसिंग वगैरे वेळच्या वेळी करून घ्या. त्याला ऑइलिंग वगैरे जे काही त्याला गरजेच्या वस्तू असतात त्या वेळच्या वेळी करत चला. याने काय होईल की त्या वस्तू चांगल्या राहतील, टिकाऊ राहतील आणि नंतर त्याच्या मेंटेनन्सवरती जास्त खर्च येणार नाही. एखाद्या वस्तू जर आपण मेंटेनन्स जर व्यवस्थित ठेवलं नाही तर कालांतराने ती वस्तू खराब होते आणि मग त्याच्याऐवजी नवीन वस्तू जर आपण घ्यायला गेलो तर त्यासाठी आपल्याला कितीतरी पट जास्त पैसे मोजावे लागतात. त्यामुळे आपल्याकडे जेवढं साहित्य आहे त्याची व्यवस्थित निगा राखा. नेक्स्ट, विजेची बचत. मित्रांनो, आजकाल विजेची बिलं फार वाढत चाललेली आहेत. तुम्हाला तर माहिती आहे की पर युनिट रेट्स हे फार वाढलेले आहेत आणि म्हणूनच गरज नसेल त्या ठिकाणी बल्ब वगैरे हे लावू नका. गरज नसताना पंखे वगैरे बंद करत चला. आणि नवनवीन संशोधन होत आहे, एल ई डी बल्ब आलेले आहेत, तर आपल्या घरात जर तुम्ही वापरत असाल एल ई डी तर एल ई डी बल्बचा वापर सुरू करा. त्यामुळे बऱ्याच प्रमाणामध्ये विजेची बचत होते. जसं विजेचं त्याच प्रकारे मोबाईलचं सुद्धा, मोबाईलला सुद्धा बरेच जण अनेक रिचार्जेस मारतात, दोन दोन तीन तीन सिम आपण वापरतोय. मित्रांनो, इथे सुद्धा आपल्याला बचत करता येईल. पुढची फार महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, सध्या सेलचा जमाना आहे. सेल, हो सेल लागतात वेगवेगळे, ऑनलाईन सेल असतात. तुमची तुम्ही जर शहरात राहत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा अनेक जण सेल लावतात. या सेलचा अचूक फायदा उठवा. ज्या ज्यावेळी हे सेल आहेत त्या त्यावेळी कमी किमतीतल्या मात्र क्वालिटीड ज्या वस्तू असतात त्या खरेदी करा. एकाच वेळी जास्त साहित्य खरेदी करा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त डिस्काउंट त्यामध्ये मिळू शकेल. तर इथं सुद्धा आपण बचत करू शकतो. नेक्स्ट, हे पहा, तुम्ही वस्तू खरेदी करा, ज्या आवश्यक आहेत त्या आधी खरेदी करा आणि नंतर बाकीच्या. बऱ्याचदा काय होतं की आपण वस्तू खरेदी करताना कोणती वस्तू खरेदी करायला हवी आणि कोणती नको हे समजत नाही. तर महत्त्वाची गोष्ट हे आहे की जी गोष्ट आवश्यक आहे, सर्वात जास्त आवश्यक आहे, ती गोष्ट आपण आधी खरेदी करायला पाहिजे आणि नंतर मग बाकीच्या. उदाहरणार्थ बाजारामध्ये समजा नवीन टी व्ही लॉन्च झाला आहे आणि तुमच्या घरामध्ये जरासा जुना टी व्ही आहे, तर आपण लगेच तो नवीन टी व्ही लॉन्च झाला म्हटल्यानंतर तो खरेदी करायचा आणि मग घरामध्ये इतर ज्या आवश्यक गोष्टी असतात, मुलांची फीस भरायची, ट्युशन फीस आहे, लाईट बिल अजून पेंडिंग आहे, ही कामं राहून जातात आणि आपण या अनावश्यक गोष्टींवरती पैसा खर्च करतो. तर हे टाळा. आणि शेवटची गोष्ट, आता हे सगळं झाल्यानंतर आपल्या हातात जो काही पैसा उरेल तो पैसा आपण कुठेतरी गुंतवा. दोन गोष्टी करता येतील. एक तर आपण एखाद्या बँकेमध्ये हा पैसा ठेवू शकतो. घरात ठेवण्यापेक्षा तो बँकेत ठेवा. याचे दोन फायदे आहेत. एक तर हा पैसा सुरक्षित राहतो, तसंच त्या पैशावरती आपल्याला थोडंफार व्याजसुद्धा मिळतं. कमीत कमी चार टक्के तरी व्याज आपल्याला त्या पैशावर मिळतं, जे घरी ठेवल्यामुळे मिळणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बँकेत ठेवण्याऐवजी आपण त्याला वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवू सुद्धा शकता. उदाहरणार्थ शेअर मार्केट. शेअर मार्केटमध्ये एस आय पी असते, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन किंवा म्युच्युअल फंड, यामध्ये सुद्धा तुम्ही हा पैसा गुंतवू शकता. जर तुम्हाला शेअर मार्केट हे रिस्की वाटत असेल तर आपण एखाद्या बँकेमध्ये आर डी किंवा एफ डी, फिक्स डिपॉझिट किंवा रिकरिंग डिपॉझिटसुद्धा उघडू शकता आणि त्यामध्ये हे पैसे गुंतवू शकता. जर बँकेमध्ये फार गर्दी होत असेल तर पोस्टाचा वापर करा, पोस्टामध्ये जा, पोस्टातसुद्धा तुम्हाला या आर डीचे पर्याय भरपूर मिळू शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या पैशांची बचत करू शकता आणि तुमच्या कुटुंबाचं भविष्य हे सुरक्षित बनवू शकता. मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला, कुटुंबियांना ही माहिती शेअर करा आणि आपल्या ओन्ली मराठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, सबस्क्राईबच्या शेजारी जे घंटीचं बटन आहे, बेल आयकॉन, ते देखील नक्की दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळतील थेट तुमच्या मोबाईलच्या नोटिफिकेशनमध्ये. याबरोबरच धन्यवाद. Thank you.